आज आपण करणार आहोत व्हेज बिर्याणी. तर आधी आपण बिर्याणीचा मसाला करून घेऊया. त्यासाठी काय काय लागणार आहे ते बघूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे जिरं, हिरवी विलायची दहा बारा घेतलेल्या आहेत, दोन जायपत्री घेतले आहेत, सात आठ लवंगा घेतलेल्या आहेत, तमालपत्र, थोडंसं जायफळ, अर्ध जायफळ घेतलं आहे, दालचिनी थोडीशी, थोडे धने, बडीशेप, काळी मिरी, कसुरी मेथी आणि थोडी हळद. व्हेज बिर्याणी करणार आहोत, त्यासाठी काय काय भाज्या लागतात ते बघूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे बटाटा, हे फोडी करून घेतलेले आहेत मीडियम साईजच्या, ढोबळी मिरची, बीन्स, फ्लावर, गाजर, टोमॅटो, वाटाणा, पनीर. आणि ह्याला मॅरिनेट करण्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे, दही, कोथिंबीर मिरचीची पेस्ट, आलं लसूण पेस्ट, लाल मिरची पावडर, हळद आणि चवीनुसार मीठ. बिर्याणीसाठी आपल्याला लागणार आहे तळलेला कांदा, जो मी उभा चिरून असा पातळ चिरलेला आहे. ह्यो आपण तेलामध्ये तळून घेणार आहोत फ्राय करून. बिर्याणीसाठी आपण राईस घेतलेला आहे, सैला बासमती मी घेतलेला आहे हा बिर्याणीचा राईस. हा सातशे ग्रॅम आहे. हा मी पाण्यामध्ये अर्धा तास भिजवलेला आहे धुवून. त्यासाठी खडे मसाले लागणार आहेत आपल्याला, तमालपत्र, दालचिनी, मिरी, हिरवी विलायची आणि लवंग, जिरं आणि मीठ. आता आपण बिर्याणीचा मसाला भाजणार आहोत. हा जो आपण सगळा मसाला घेतला आहे, फक्त कसुरी मेथी आणि जायफळ हे आपण नंतर घालणार आहोत. तर हे सर्व मसाला घेतलेला आहे मी बिर्याणीसाठी. हा आपण आता भाजून घेणार आहोत हलकासं. आता हे आपलं हलकसं भाजून झालं आहे. आता हे आपण ह्याच्यामध्येच आपण ही कसुरी मेथी घालणार आहोत. हे गरम आहे ते आपण उतरून ठेवणार आहोत गॅस. आणि हे दालचिनी आणि हे हलवून गरम करून मग हे मिक्सरला थोडं जाडसर आपण वाटून घेणार आहोत हा मसाला. आता हे आपण बिर्याणी मसाला असा मिक्सरला वाटून घेतला आहे. तो जो भाजून घेतला होता आपण थोडंसं, अशा प्रकारे आपला बिर्याणी मसाला तयार झाला आहे. सुगंध वास येतोय बघा किती सुंदर. आता आपण कांदा तळण्यासाठी तेल ठेवलं होतं, ते गरम झालं आहे. आता आपण कांदा तळून घेऊया, त्याच्यामध्ये बिर्याणीसाठी आपल्याला लागणार आहे.
हा आपण आता दोन भागामध्ये तळून घेणार आहोत. कांदा लवकर लाल होण्यासाठी त्यात किंचित आपण थोडंसं मीठ घालणार आहोत. हे थोडंसं असं मीठ घालायचं, लवकर त्याच्यानं कांदा खरपूस तळून निघतो. बघा कांदा आपला असा भाजला आहे, अजून आपल्याला भाजून घ्यायचा आहे थोडं गुलाबी होस्तोपर्यंत. आता आपला हा कांदा आपण तळून घेतला आहे. बघा कसा छान मोकळा सुटसुटीत कुरकुरीत झाला आहे. आता आपण भाज्या बिर्याणीसाठी मॅरिनेट करून घेणार आहोत. त्यात आपण आधी त्याच्यासाठी दही घालून घेऊया. दह्यामध्ये आलं लसूणची पेस्ट, एक दोन तीन मिरची आणि कोथिंबीर घेऊन मी वाटून घेतलेला आहे मिक्सरला ते, लाल मिरची पावडर तुमच्या आवडीनुसार तिखट करू शकता तुम्ही, हळद आणि हा आपण बिर्याणी मसाला वाटून घेतलेला आहे तो घालणार आहोत. आता आपण हे फेटून घेऊया. ह्याच्यामध्ये आपण थोडं तेल पण घालणार आहोत. हे आपलं छान फेटून झालं आहे. आपण ह्याच्यामध्ये भाज्या घालूया. आता हे आपलं असं फेटून झालं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट आणि मीठ घालू शकता चवीनुसार. आता आपण मीठ घालणार आहोत ह्याच्यामध्ये. आता आपण ह्याच्यामध्ये भाज्या घालणार आहोत. फ्लॉवर, गाजर, बीन्स, ढोबळी मिरची.
थोडेसे कापून घेतले आपण टोमॅटो पण टाकणार आहोत. मटार, मॅपकोचा मटार घेतला आहे. हे बटाटे आपण सोलून चिरून घेतलेले आहेत. तर हे असं आपण छान मिक्स करून घेऊ. आता हे आपलं छान मॅरिनेट झाले मिक्स. त्याच्यामध्ये आपण हाताळलेला कांदा घालणार आहोत. आणि थोडा आपण गार्निशिंगसाठी बिर्याणीसाठी ठेवणार आहोत. आणि हे मिक्स करून ठेवायचं. आता हे बघा आपण सगळं लावून घेतलेलं आहे. त्याच्यात थोडं कोथिंबीर चिरलेली कोथिंबीर टाकणार आहोत आपण. आता हे आपण पंधरा मिनिटं बाजूला ठेवू मॅरिनेटला. तोपर्यंत आपण भाताची तयारी करून घेऊया. पाणी उकळायला ठेवूया. पाणी उकळायला ठेवलं होतं आपण, पाण्याला उकळी आलेली आहे छान. आपण त्याच्यामध्ये थोडं तेल घालणार आहोत. ह्याच्यामुळे आपला भात मोकळा होतो. मीठ घालणार आहोत आपण त्याच्यामध्ये. थोडंसं मीठ जास्त घालायचं, भाताला लागलं पाहिजे. जिरं आपण टाकणार आहोत. आणि खडे मसाले घेतले आहेत, तमालपत्र, दालचिनी, विलायची, मिरी आणि लवंग. आणि थोडंसं लिंबू पिळणार आहोत आपण. ह्याच्यानं आपला भात छान मोकळा होतो. आता आपण ह्याच्यामध्ये हा तांदूळ भिजवलेला आहे, एक अर्धा तास तो घालणार आहोत.
आता ह्याला उकळी येऊन आपण एक थोडा वेळ शिजून घेणार आहोत. एक ऐंशी टक्के सत्तर ऐंशी टक्के भात शिजून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये आपण तमालपत्र, दालचिनी, लवंग, मिरी आणि थोडं लिंबू पिळलेलं आहे, जिरं टाकलेलं आहे. हे आपला असा शिजलेला आहे, असं बघायचं बघा, अर्धा कच्चा शिजलेला आहे. आपण हा निथळून घेणार आहोत एका भांड्यामध्ये. काढून घेतला आहे पाण्यातून. हे लिंबू फक्त आपण त्या टाकले होते ते बाजूला काढून ठेवणार आहोत. असं बघा आपलं मोकळा झालेला आहे. तर आपण ही भाजी थोडंसं शिजून घेणार आहोत एका पॅनमध्ये. आपण हे सगळं घालून घेऊया. आपण हे फक्त एक पाच ते दहा मिनिटं जरासं शिजत ठेवणार आहोत. त्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालणार आहोत आणि त्याला असं हलवून आपण झाकण ठेवणार आहोत. ज्या आपण भाज्या मॅरिनेट करून घेतल्या होत्या त्याला थोडंसं त्या भांड्याला मसाला लागलेला आहे, त्यामध्ये आपण पनीर टाकून ते मॅरिनेट करून घेणार आहोत त्याला लावून थोडा वेळ, कारण पनीर आपण नंतर टाकणार आहोत. आता आपण बघूया आपली, हां तर आता आता आपण हे काढून घेणार आहोत. बिर्याणी बिर्याणीचा लेअर लावून थोडंसं अर्ध कच्चं शिजले आपलं. आता हे आपण काढून लेअर, आता आपण बिर्याणीचे लेअर लावून घेणार आहोत. सगळ्यात आधी खाली मी थोडा राईस टाकला आहे, त्याच्यावरती आपण थोडासा कांदा टाकणार आहोत, थोडीशी कोथिंबीर, त्याच्यावरती आपण भाजी घालणार आहोत.
त्याच्यावरती आपण परत थोडा कांदा टाकणार आहोत. पनीर जे आहे आपण ते असं टाकणार आहोत, मॅरिनेट करून घेतलं आहे ते. त्याच्यावरती थोडी कोथिंबीर घालणार आहोत आणि हे टोमॅटोचे पीस. तर ह्याच्यावरती परत आपण राईस टाकणार आहोत. आता आपलं हे सगळे थर लेअर लावून झालेले आहेत. आता आपण ह्याच्यावरती रंग घालणार आहोत. पिवळा रंग घातला आहे, थोडासा आपण ग्रीन कलर पण घालणार आहोत. याच्यावरती आता आपण तळलेला कांदा घालणार आहोत. थोडं आपण बटरचे तुकडे टाकणार आहोत.
याच्यावरती आता आपण कोथिंबीर घालणार आहोत. आता आपली बिर्याणी झाली आहे, बघूया आपण झाकण काढू. हां, तर मंडळी, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर मला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. थोडंसं साजूक तूप.